Brihanmumbai electric supply and transport अर्थात बेस्ट म्हणजेच केवळ एक बस सेवा नाही, तर ही मुंबईकरांच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. दैनंदिन कामासाठी, शाळा कॉलेजसाठी, सामान्य माणसाच्या जगण्याचा एक आधार. पण हीच बेस्ट आता तोट्यात आहे. बेस्ट उपक्रमाला आर्थिक तोट्यातून बाहेर काढण्यासाठी प्रवासी भाड्यात वाढ केली. त्याबाबतच्या बेस्टच्या प्रस्तावाला नुकतीच मुंबई महापालिका प्रशासनानं मंजुरी दिली. तब्बल 6-7 वर्षानंतर बेस्टच्या तिकिटाची भाडेवाढ होते. वाढत्या महागाईच्या काळात भाडेवाढ करणं आवश्यक होतं का? ही भाडेवाढ बेस्टला तारणार का? भाडेवाढ केल्यामुळे बेस्टला फायदा होणार की बेस्टचे प्रवासी आणखी घटणार, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत. बेस्टचे जमा खर्चाचे गणित नक्की कसे आहे, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. मुंबईची दुसरी जीवनवाहिनी, मुंबईची धावती शान म्हणजे बेस्ट. लाखो मुंबईकरांचं जीवन हिच्यावर अवलंबून आहे. स्वस्त, सोयीची आणि विश्वासार्ह अशी ही बससेवा आता आर्थिक गर्तेत सापडले. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त या तफावतीनं बेस्टला तोट्यात टाकले. या तोट्याच्या भारातून बाहेर पडण्यासाठी बेस्टनं अखेर भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. 5 मे पासून ही दरवाढ लागू होण्याची शक्यता आहे. 2019 पासून बेस्टनं भाडेदरात कपात केली, जेव्हा नॉन AC बसचे किमान भाडे 8 रुपयावरून 5 रुपये आणि AC बसचे 15 रुपयावरून 6 रुपये केले. या निर्णयाचा प्रवाशांना फायदा झाला, पण बेस्टचं उत्पन्न घटलं. त्याचवेळी इंधन, देखभाल, पगार, कंत्राटी बस संचालन अशा अनेक गोष्टींचा खर्च वाढत गेला. यामुळं आजच्या घडीला बेस्टला वर्षाला जवळपास 2000 कोटींचं नुकसान होत आहे. या तोट्यातून बाहेर पडण्यासाठी बेस्टनं भाडेवाढीचा प्रस्ताव मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत ठेवला आहे. या प्रस्तावाला नुकतीच मंजुरी देण्यात आली. आता फक्त बैठकीचं इतिवृत्त प्रसिद्ध होणं, मशीन अपडेटसारखी तांत्रिक कामं काही बाकी आहेत, त्यामुळे 5 मे पासून नवीन दर लागू होतील अशी शक्यता आहे. आता नॉन AC बसचे किमान भाडे 5 रुपयावरून 10 रुपये आणि AC बसचे 6 रुपयावरून 12 रुपये केले आहे. तर पुढील प्रत्येक टप्प्यासाठी प्रत्येकी 5 ते 10 रुपये वाढ केली आहे. म्हणजे काही ठिकाणी दुप्पट तर काही ठिकाणी तब्बल 70% भाडेवाढ झाली. सध्या प्रवासी तिकिटांमधून बेस्टला दरवर्षी 845 कोटी मिळतात. नवीन दर लागू झाल्यानंतर त्यात 590 कोटींची वाढ होणार आहे, असं बेस्टच्या अंदाजपत्रक सांगतं. म्हणजे एकूण तिकीट उत्पन्न 1435 कोटींच्या आसपास जाऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे ज्या सामाजिक सवलती पूर्वी दिल्या जात होत्या त्या कायम ठेवण्यात आल्या आहेत. विद्यार्थ्यांचे पास, महिलांसाठी काही सवलती, वरिष्ठ नागरिकांसाठी सवलती यात कोणतीही वाढ केलेली नाही. मात्र साप्ताहिक, मासिक आणि त्रैमासिक पासच्या दरांमध्ये मात्र वाढ केले. असे असले तरी सामान्य प्रवासी, विशेषतः ज्यांचा प्रवास 15 ते 16 किमीपर्यंत असतो, त्यांना आता महिन्याला 300 ते 500 रुपये अधिक खर्च करावा लागेल. जर सेवा दर्जा सुधारली नाही, बस वेळेवर आल्या नाहीत, तर प्रवासी दुसरे पर्याय शोधू शकतात, ज्याचा थेट फटका बेस्टला बसेल. त्यामुळे केवळ भाडेवाढ म्हणजे उपाय नाही, बेस्टला उत्पन्नाचे इतर मार्ग शोधावे लागतील, जसे की जाहिराती, बसस्थानक, इलेक्ट्रिक बसद्वारे कपात करता येईल. सेवा दर्जा सुधारणं ही बेस्टसाठी तितकीच महत्वाची गोष्ट आहे. बेस्ट ही मुंबईची जीवनवाहिनी आहे. तिचं आर्थिक आरोग्य चांगलं असेल तरच ही सेवा प्रवाशांना दीर्घकाळ उपयोगी ठरेल. भाडेवाढ झालेली आहे, पण त्यात सेवा सुधारली, वेळेचं पालन केलं, प्रवाशांशी सौजन्याने वागलं तरच प्रवासी ते स्वीकारतील. अन्यथा प्रवाशांनी पाठ फिरवली तर बेस्टचा तोटा कायमच राहील आणि विश्वासही हरवेल. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.